नामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील अ, देवदहिफळ परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी अ, आपण बीड लोकसभा निवडणूक अ, रणधुमाळी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. उन्हाचा पाराही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि या रणधुमाळीच्या काळामध्ये अनेक अ, मतदार बांधव अ, एक अ, चर्चा चालू आहे की कोण निवडून येईल. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी अ, काही मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. अ, काय सांगू शकाल, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का?
पंकजा मुंडे पहिल्या मंत्री राहिले आहेत, कामं चांगले आहेत त्यांचे, पुन्हा भरपूर निधी बीड जिल्ह्याला आणलेला आहे. त्याच निवडून येणार, दुसरं कोण येणार आहे निवडून?
बर.
ओनली पंकजा.
बर. मला एक सांगा, तुम्ही पंकजा मुंडे म्हणताय, बजरंग बाप्पा उभा आहेत, अ, अशोक हिंगे उभा आहे, यापैकी अ, चांगलं सरस उमेदवार कोण राहील?
हम्म. पंकजा मुंडे.
का?
का म्हणजे कामं त्यांचे आहेत ना. बजरंग बाप्पानं पाच लाख मतदान घेऊन तोंडच कुठं दाखवलं नाही. कुठल्या पाच लाख मतदानाला कुठं जाऊन भेटले का बजरंग बाप्पा? असा कुठं व्हिडिओ दाखवा म्हणा त्यांना भेटलेले पाच वर्ष आधीच्या काळातले, मग आले असते निवडून ते. त्यांना आधीचा व्हिडिओ दाखवा म्हणा, कुठं तुम्ही या मतदानाला भेटलात का म्हणून.
बर. तर या ठिकाणी खरोखर आता एक मुद्दा आहे सध्या अ, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी अ, मराठा आरक्षणासाठी पंकजाताई मुंडे यांनी अ, विरोध केला नाही. तिथं अंबडला सभा होती, त्या ठिकाणी गेलेला होता. याबद्दल आपलं काय मत आहे?
आ, गेले तर त्यांचा हे आता जायचं का नाही जायचं त्यांना ते आपले मुद्दा वेगळा आहे, आपण काय सांगावं त्यांना.
बर बरं ठीक आहे.
हा.
तर मला सांगा, पंकजाताई मुंडे जर समजा उद्या बीड लोकसभामध्ये निवडून आल्या, खासदार झाल्या, तर त्यांच्याकडून आपली काय मागणी राहील किंवा अ, बीडचा विकास कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे किंवा कुठले प्रोजेक्ट किंवा कुठला उद्योग इथं आणणं गरजेचं आहे?
बीडचा विकास बराबर होणार, करणार. उद्या हे रेल्वे पहा, एक दीड वर्षाला चालू होणारच आहे. रेल्वे आले की उद्योग येणारच आहेत. आता एका एक उद्योग कसे त्याला, पहिली गोष्ट तर पाण्याचा प्रश्न आहे. अख्ख्या जिल्ह्यात कुठंच पाणी नाही. उद्योग उद्योगात कसे त्याला प्यायला पाणी नाही आणि उद्योगाला कुठलं पाणी आणणार आहे? आधी पाण्याची सोय करावं लागेल, मग उद्योग येतील. कुणी बी खासदार झाला, पंकजा बी झाली, कुणी बी झाली तरी त्याला वेळ लागणार आहे उद्योग यायला.
बर.
हा.
तर अ, या ठिकाणी अ, मला एक सांगा, मग नेमकं आता उमेदवार कोण निवडून येईल?
पंकजा मुंडे.
बर. त्यांची अ, म्हणणं आहे की पंकजाताईच मुंडे निवडून येतील. या ठिकाणी एकूण घ्यायचे. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. अ, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे यापैकी कोण बाजी मारणार?
या महाराज.
या निवडणुकीत पंकजाताई मु- गोपीनाथ मुंडे साहेब निवडून येतील.
बरं आहे, धावतो आली. बसा. बसा नाही सुखराव.
बर.
तर तेच का निवडून येतील?
कारण ज्यावेळेस पंकजाताई जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्यांनी जिल्ह्याचा भरभरून विकास केलेला आहे. जिल्ह्यामध्ये हवे रस्ते, पुन्हा शेतकऱ्याला पीक विमा, त्याच्यानंतर अनुदान, असे बरेच कामे त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे पंकजाताई मुंडे ह्या निश्चितच येणाऱ्या चार जूनला विजय होतील.
बरं, मला एक सांगा, जे की पंकजाताई अ, ज्यावेळेस अ, पालकमंत्री होत्या, अ, ग्रामविकास मंत्री होता, त्या काळामध्ये कुठलं काम जे की जिल्ह्याच्या म, म्हणजे विकासामध्ये भर टाकणारं आणि आठवणीत राहण्याजोगं काम होतं?
त्या ठिकाणी जे जिल्ह्यामधले रस्ते होते अतिशय खराब होते त्यांच्या अगोदर.
हो.
पंकजाताई पालकमंत्री झाल्यानंतर जिल्ह्यातून हवे रस्ते एकदम नंबर एक झालेले आहेत. पुन्हा अं, ते काय
जलसंधाराचे काम.
त्यावेळी त्यांनी जलसंधारणाची कामं केली होती, पाणी अडवा पाणी जिरवा, याबद्दल आपलं काय मत आहे?
हा, त्याचा पाणी अडवा पाणी जिरवामध्ये शेतकऱ्याचा भरपूर फायदा झालेला आहे. त्यामुळे ट्यूबवेलला पाणी, विहिरीला पाणी राहिलं आणि शेतकऱ्याची जमीन ओलिताखाली आली. त्यामुळे पंकजाताई ह्याच निवडून येत्या.
पंकजाताईकडून काय अपेक्षा आहे आता पुढील काळामध्ये, काय अपेक्षा आहेत की कुठल्या नेमकं आपल्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी कुठला नेमकं अ, उद्योग आवश्यक आहे?
बीड जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, कमीत कमी दहा हजार मुलांना नोकरी लागेल एवढा मोठा मी प्रोजेक्ट आणणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यातील जनतेला कॅन्सरसारख्या मोठ्या रोग इलाजासाठी बाहेर जिल्ह्यात जावं लागते, तर त्याने स्वतःची जमीन देऊन हायवे रोड एक मोठा मल्टीस्टेट दवाखाना उभारू असं आश्वासन दिलेलं आहे की जेणेकरून कॅन्सर रुग्णाला बीड जिल्ह्याच्या बाहेर जाण्याची आवश्यकता पडणार नाही.
नाही. तर दुसरे जे उमेदवार आहेत अ, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे चांगले आहेत, पण विजय पंकजाताईचाच होणार.
बरं. तर यांचे पण अ, म्हणणं आहे की पंकजाताईचाच विजय होणार आहे. अ, या ठिकाणी दुसरे आपले शेतकरी बांधव, मतदार बांधव आहेत, या ठिकाणी त्यांच्याशी आपण संवाद- कोण निवडून येईल?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई कसं काय?
निवडून येणारच. त्यांनी ग्रामविकास मंत्री, बालक हे केलं, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये त्यांचा एकदम चांगला का कामाचा कार्यकाळ चांगला आहे.
हम्म.
हो.
मला सांगा, पंकजाताईने कुठले कामं केलेत असं तुम्हाला आठवणीत आहे का?
काम म्हणजे जलसंधाराचे कामं केले. पुन्हा लेकराली लेकराली बाल बालविकास हे मंत्री होत्या त्यावेळेस लेकराली खाऊचा चांगला हे चांगलं मिळालं.
एकूण
इथून तिथून सारख्यामध्ये सतत लक्ष ठेवलं, मग कुठल्याही कामावर स्वतः लक्ष दिलं. गुत्तेदाराला सांगितलं, बाबा दहा रुपये जर मिळत असले तर तिथं पाचच घ्या, पण सुविधा चांगल्या करा, चांगलं सगळ्याला गोरगरिबाला पोहोचवल्या पाहिजे असंच हे करा. अशा पद्धतीने त्यांनी चांगलं मंत्रिपद सांभाळलं.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे की समजा सध्या अ, राम मंदिर बांधलेलं आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांनी चांगले कामं केली ते बरेचसे राम मंदिर बांधलं, अनेक त्यांच्या बऱ्याचशा सुविधा आहेत. शेतकऱ्याला शेतकऱ्याला पगारी चालू केल्या.
बर
त्यांचे काय थोडे कामं आहेत का? आपल्याकडे आतंकवादीचे सतत आपल्याला आप आपल्याकडं मुंबईला त्रास होत होता लोकांनी, तो आज त्रास आहे का मोदी साहेब आल्यापासून पुढं? पुन्हा सीमेवर अनेक अनेक प्रकारचे आपले जे जे काही सैनिक होते त्यांना बऱ्याच सैनिकाला बलिदान द्यावं लागलं. त्यावेळेस काँग्रेस काहीच करू शकत नव्हतं, नुसतं सुक्तीचंच आणि दुस्तीचंच काम करायचं काम करीत होते. पण मोदी साहेब एकच, आम्ही तोड तोडके शब्दाचा म्हणजे बरोबर आमचा जर एक सैनिक जर हे केला तर आम्ही तुम्हाला तुमचे सगळं नायनाट केल्याशिवाय राहणार नाही, आमच्या सैनिकाला त्रास द्यायचं काम करू नका, असे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले इथं.
बर
आपला भारत असा सुकलम आनंदात नांदायला लागला मोदी साहेब आले तेव्हापासून.
मग मला एक सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई खासदार झाल्या तर आपली कुठली अपेक्षा आहे किंवा कुठलं काम होणं महत्वाचं आहे?
त्यांनी आपल्या जशा अपेक्षा आहेत, इथून मागे मंत्री होते तरी अपेक्षा पूर्ण केल्या, आणि इथून पुढे सुद्धा त्या खासदार जर झाल्या तर आपल्या पूर्ण अपेक्षा आपल्या पूर्णपणे त्यांनी तयारीनं आणि पूर्णपणे तुम्हाला सांगतो सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही. कारण का त्यांची कामाचीच तळ तळमळ सतत तळमळ असते या. कारण कशी तळमळ असते त्यांची की साधू संत म्हणते बुडते हे जन न देखवशे डोळा, असं त्यांचं त्या आपला जिल्हा मागासलेला, आपला जिल्हा ऊसतोडीचा आहे, आपला जिल्हा ऊसतोडीतून मुक्त व्हावा अशी सतत रात्रंदिवस त्यांच्या अंतकरणामध्ये तळमळ असते.
बर. ऊसतोड जे अं, मजूर आहे त्यांच्यासाठी पंकजाताईंनी कुठले कामं केले?
त्यांनी अनेक प्रकारच्या सुविधा केल्या, शाळा जिथं तिथं हे केल्या. परत तुम्हाला सांगतो वाढ दिली. मुंडे साहेबांना सात रुपये टनाचा भाव होता, सात रुपये टनापासून तीनशे सहासष्ट मुंडे साहेबांना अडीचशेकडे नेला. परत पंकजाताई मुंडे साहेबाच्या पाठीमागं पंकजाताईने तीनशे सहासष्ट रुपये एकोणीस पै अडुस अडुसष्ट पैसे भाव देण्याचं काम केलं. या
बर. तर आता मग पुढील जे अं, खासदार कोण होईल?
पंकजाताई मुंडेच होणार खासदार.
बर. यांची पण इच्छा आहे की पंकजाताईच हे खासदार होणार आहेत. आपण इथं दुसरे अं, मतदार बांधव आहेत, काय सांगू शकाल अं, या अं, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
त्यांच्या पाठी.
हे जवळून घे बाई थोडं.
पंकज ताई.
पंकजाताई कसं काय?
चांगलं काम आहे त्यांचं.
बर. पंकजाताईने कुठले कामं केलेत असे तुम्हाला सांगता येतील का?
ज- जलसंधारणाचे काम केले.
बर. अं, कुठलं काम, कशा, कोणते कोणते कामं केले?
हे म, रस्त्या नदीला बंधारे, ज जलसंधारणाचे बरेच काम केले.
बर. त्याच्यामुळे तुमची शेती आली का ह्याच्यामध्ये, ओलितामध्ये?
आपली नाही आली पण शेजाऱ्याची आली.
बर बरं. पुढील अं, काळामध्ये पंकजाताईने अं, कुठले कामं करावं असे वाटतं तुम्हाला?
पंकजाताई खासदार झाले त्यांनी पहिली रेल्वे आणावं.
हां.
हो, परळीपासून रेल्वे धावा.
बर. तर अं, आता मग अं, मला सांगा, अ, अशोक हिंगे उभा आहे, बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहे, अ, पंकजाताई आहे. याच्यापैकी नेमकं कोण तुम्हाला सरस म्हणजे जे की विकास बीड जिल्ह्याचा करू शकतो असं को कोण करू शकतोय?
ताईच करू शकते.
बर, यांचं पण म्हणणं आहे की पंकजाताई अ, बीड जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे विकास करू शकतात असं म्हणणं आहे.
ये इकडे.
या ठिकाणी दुसरे आपले मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, बीड जिल्ह्यामध्ये मतदान आहे सध्या, कोण निवडून येईल?
हां. पंकजाताई मुंडे.
पंकजाताई कसं काय?
विकास करतील पंकजाताई.
काय विकास केला?
विकास, रेल्वे आणणार आहे, अनुदान आलं, पुन्हा दुष्काळग्रस्त दिले.
हम्म. बर. बर.
हा.
अ, काय नेमकं काम काय कुठले कुठले केले?
काम रेल्वेच्या करायला, आता अनुदान हे विम्याचं हे समजे काम करतात.
बर.
हा, इथून पुढे बी सुविधा करणार.
बर बर ताईकडून कुठली अपेक्षा आहे, समजा पुढील काळामध्ये कुठलं काम बीड जिल्ह्यासाठी चांग-
आणि
मला वाटतं ह्याला चालली काय का शब्दाच्या तिकडे?
होणं गरजेचं वाटतंय?
रेल्वे यावं परळी बीड.
बर. बर.
हा.
झालं काम फायनल.
यांचं पण म्हणणं आहे की बीड जिल्ह्यामध्ये अ, रेल्वेचा प्रश्न आहे, तो बी आता लवकरात लवकर ताई जर खासदार झाल्या तर लवकरात लवकर अ, मार्गी लागेल असं यांचं म्हणणं. कोणी बोलणार इकडं? या ठिक या ठिकाणी
पलीकडे पलीकडे ते दोन टोप्या.
या ठिकाणी अ, या मतदारसंघामध्ये अनेक अ, मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर पंकजाताई मुंडे यांनाच निवडून देणं गरजेचं आहे.
बोला काय दादा, बोल की, त्याला काय बोलायला.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, अ, देवदहिफळ परिसर.